पवित्र शास्त्र नवीन करार पूर्ण बायबल पान क्रमांक 65, मार्कचं शुभवर्तमान अध्याय 11 वचन 7 मी वाचतो, सर्वांनी ऐका. नंतर त्यांनी ते शिंगरू येशूकडे आणले, त्याच्यावर आपली वस्त्रे घातली व त्याच्यावर बसला. Hallelujah, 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 hallelujah. ख्रिस्ताठायी जमलेल्या प्रियानो, देवाच्या वचनामध्ये तुम्ही ऐकलेलं आहे. नंतर त्यांनी ते शिंगरू येशूकडे आणलं, त्याच्यावर आपली वस्त्रे घातली व तो त्याच्यावर बसला. बायबलमध्ये सांगितलेल्या वचनानुसार ज्या वेळेला येशू ख्रिस्त यरुशलेममध्ये जाणार होता, यरुशलेममध्ये जाण्याच्या आधीची जी घटना आहे किंवा काय त्यांनी केलं हे तिथे दिलेलं आहे. आणि बायबलमध्ये आपण वाचतो की त्यांनी म्हणजे शिष्यांनी एक गाढवीचं शिंगरू आणलं आणि ते येशूकडे घेऊन आले. आणि प्रभू येशूकडे आणलं त्यावेळेला लोकांनी त्याच्यावर कपडे टाकले आणि त्याच्यावर येशू ख्रिस्त बसला आणि त्यावर बसून येशू ख्रिस्त यरुशलेमला जायला निघाला. आपल्याला इथे वचनामध्ये पाहायला, ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं की ते आपल्याला समजतं की येशू ख्रिस्ताने शिष्यांना सांगितलं होतं की समोरच्या गावात नगरात जा, बेथानी आणि बेतपगी इथे ते होतं आणि तिथे येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना जायला सांगितलं की तिथे जा तुम्ही आणि तिथे एक गाढवीचं शिंगरू बांधलेलं असेल ज्याच्यावर कधी कोणी बसलेलं नाहीये, ते जा, तुम्ही जा आणि सोडून घेऊन या. पण तुम्हाला जर विचारलं की तुम्ही काय करतात, कुठे घेऊन चालला, तर त्यांना सांगा की प्रभूला याची गरज आहे, मग तो तुम्हाला ते गाढवीचं शिंगरू घेऊन जाऊ देईल. आणि शिष्य प्रभूने सांगितल्याप्रमाणे गेले आणि बरोबर त्यांना रस्त्याच्या कडेला एका घराच्या इथे एक गाढवीचं शिंगरू म्हणजे गाढवीचं पिल्लू बांधलेलं दिसलं आणि त्यांनी ते सोडायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना प्रभूने सांगितल्याप्रमाणे तिथे लोक त्यांनी विचारलं की तुम्ही काय करता, कुठे घेऊन चाललात. त्यावेळेला जसं येशूने सांगितलं होतं तसं त्यांनी तिथे उत्तर त्यांना दिलं की प्रभूला याची गरज आहे. आणि त्यावेळेला बायबल म्हणतं त्यांना ते दिलं त्यांनी आणि शिष्य ते गाढवीचं शिंगरू घेऊन आले आणि गाढवीचं शिंगरू घेऊन आले आणि त्या लोकांनी त्या गाढवीच्या शिंगरूवर थोडे कपडे घातले, त्यावर म्हणजे कपडे टाकले किंवा काय शॉल असेल किंवा एखादं कुठलं वस्त्र असेल ते असं वरती टाकलं आणि त्याच्यावरती प्रभू बसला. लक्षात ठेवा, आणि त्यावर बसून प्रभू येशू ख्रिस्त यरुशलेमला जायला निघाला. आणि जो निर्गम पूर्ण होणार होता, निर्गमन तो पूर्ण यरुशलेममध्येच होणार होता. म्हणून त्याआधी येशू ख्रिस्त जसं शास्त्र सांगितल्याप्रमाणे येशू ख्रिस्त गाढवीच्या शिंगरूवर बसून तिकडे यरुशलेमला जायला निघाला. इथे येशू ख्रिस्ताने एका गाढवीच्या शिंगराची म्हणजे निवड केली त्याला यरुशलेममध्ये जायला आणि त्याच्या ज्या योजना होत्या आणि जे त्याचे संकल्प होते, ज्या पित्याच्या योजना होत्या त्या पूर्ण करण्यासाठी येशू ख्रिस्ताने ते एका गाढवीच्या शिंगरूची म्हणजे गाढवीचं जे पिल्लू होतं त्याची निवड केली आणि प्रभू येशू ख्रिस्त त्या प्राण्यावरती बसला आणि जायला निघाला. जात असताना वाटेवरती लोकांनी रानातून झाडांच्या फांद्या आणल्या, खजुरीच्या झावल्या आणल्या, कोण त्या वाटेवर टाकल्या, कोणी वस्त्र वाटेवर टाकले आणि लोकांनी तिथे जयघोष करायला सुरुवात केली की होसान्ना, प्रभूच्या नावाने येणारा धन्यवादित असो, होसान्ना आणि प्रभूच्या नावाने येणारा धन्यवादित असो, असे बायबल म्हणतं. त्यांनी तिथे घोषणा करायला सुरुवात केली, आमचा पूर्वज दावीद याचे येणारे राज्य धन्यवादित असो, ऊर्ध्वलोकी होसान्ना, असं बोलून तिथे लोकांनी परमेश्वराच्या नावाचा महिमा करायला सुरुवात केली, देवाचा तिथे गौरव करायला सुरुवात केली. लक्षात ठेवा. पण इथे आपल्याला ऐकायचं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने गाढवीच्या शिंगराचीच का निवड केली, त्याचे संकल्प जे काही होते त्यावेळी ते पूर्ण करायला. लक्षात ठेवा, गाढवाचा वापर कशासाठी केला जातो? गाढवाचा वापर ओझ वाहण्यासाठी केला जातो, लक्षात ठेवा. आणि गाढवाचा वापर ओझ वाहण्यासाठी केला जातो आणि येशू ख्रिस्त त्या गाढवावर बसलेला आहे, लक्षात ठेवा. नीट समजून घ्या, माणूस आज गाढवासारखा ओझ वाहत आहे. कोणी एखाद्या आजाराचं ओझ वाहत आहे, तर कोणी एखाद्या दुःखाचं ओझ वाहत आहे, कोणी संकटाचं ओझ वाहत आहे, तर कोणी समस्येचं ओझ वाहत आहे, तर कोणी कुठल्या प्रॉब्लेमचं ओझ वाहत आहे. माणूस कुठलं ना कुठलं ओझ वाहत आहे गाढवासारखं. आणि अनेक वेळेला त्याला ते झेपत नाही, वाहता येत नाही, तरी मजबुरीने का होईना माणूस त्याचं ओझ वाहत आहे. एखादं लग्न झालेला त्याच्या प्रपंचाचं, जिम्मेदारीचं ओझ वाहत आहे. एखाद्याच्या शरीरात असं काहीतरी आजार आहे की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तो कधीच बरा होणार नाही, फक्त तुला काही दिवस काढायचे ढकलायचे असतील तर तुला गोळ्या औषधं खावं लागतील, तो त्यांचं ओझ वाहत असेल. तर कोणी कुठल्या टेन्शन, तर कोणी कुठल्या समस्येचं, तर कोणी कुठल्या दुःखाचं ओझ वाहत असेल. एखाद्या कुठल्या तरी व्यसनात असेल किंवा एखाद्या कुठल्या तरी चुकीच्या गोष्टीमध्ये असेल आणि त्या गोष्टीचं ओझं ती लोक त्यांच्या जीवनामध्ये वाहत असतील. पण लक्षात ठेवा, प्रभू येशू ख्रिस्तानी पण ओझ वाहणाऱ्याचीच निवड केली आणि त्याच्यावर बसला. आज माणूस पण गाढवासारखं ओझं वाहत आहे, पण ज्या वेळेला तुम्ही येशूला तुमचा उद्धार करता आणि प्रभू म्हणून स्वीकार करता तेव्हा या गाढवावर येऊन येशू ख्रिस्त बसतो. येशू ख्रिस्त येऊन बसला तर अजून ओझं वाहतो की अजून ओझं जड होईल की काय, अजून वजन वाढेल की काय? नाही. बायबलमध्ये मत्तयचं शुभवर्तमान अध्याय 11 वचन 28-29 मध्ये सांगितलेलं आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जन, तुम्ही सर्वजण माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईल. त्या माझे जूज सोयीचे व माझे ओझे हलके आहे.
तुम्ही घ्या माझं ओझं, माझे जू तुम्हावर घ्या, माझं ओझं तुमच्यावर घ्या, कारण माझे जू सोयीचे आहेत, माझं ओझं हलकं आहे. गाढवावर येशू ख्रिस्त बसला आणि तिथे आपल्याला शिकायला मिळतं की जो ओझं वाहणारा होता, येशू ख्रिस्ताने त्याचं ओझं स्वतःवर घेतलं आणि जे स्वतःचं ओझं हलकं आहे आणि जे स्वतःचे जू जे सोयीचे आहेत, चांगले आहेत, ते त्या गाढवावर त्याने लादले, त्याच्यावर दिलेले आहेत. म्हणून लक्षात ठेवा, येशू ख्रिस्त गाढवीच्या शिंगरूवर बसला आणि असंच काहीतरी तिथे दिलेलं आहे असं नाही. येशू ख्रिस्ताने जे काही केलं आणि ज्या गोष्टी बायबलमध्ये दिलेल्या आहेत त्यांच्या मागे काहीतरी अर्थ आहेत, महत्व लपलेले आहेत. येशू घोड्याचाही वापर करू शकत होता, येशू दुसऱ्या कोणत्याही चांगल्या प्राण्याचा वापर करू शकत होता, पण येशूने गाढवीच्या शिंगराचाच वापर केला. लक्षात ठेवा, जो प्राणी ओझ वाहण्याचं काम करतो आणि ज्या प्राण्याला जास्त इज्जत नाही, किंमत नाही, त्याची निवड त्याने केली. आज अनेक वेळेला माणसांना माणूस इज्जत देईना. आज अनेक वेळेला माणूस इज्जत मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण माणसाला कधी कधी आपण बघतो की स्वतःच्या घरातून पण त्या माणसाला इज्जत मिळत नाही, अशी अवस्था असते त्या माणसाची. आणि आपण बघतो की त्या माणसाच्या आयुष्यावरती ऑलरेडी एवढं बोझ आहे, एवढं ओझ आहे की कधी कधी तो थकतो, कधी कधी तो दमतो, पण ना कोणाला बोलताय ना कोणाला सांगता ये. कधी कधी तुम्ही प्रयत्न करता तुमच्या आप्तजनांना, तुमच्या लोकांना, मित्रांना सांगण्याचा, पण प्रत्येक वेळेला तुमचं ओझं हलकं होईलच असं नसतं. येशू ख्रिस्ताने त्याच प्राण्याची निवड केली ज्याला इज्जत नाही, गाढव, नावही बघा ना त्याचं कसं, आणि ज्याला डिमांड नाही, इज्जत नाही, काही काही असो, त्याच्यावर जर ओझं टाकलं तर त्याला ते वाहनच आहे. त्या गाढवाची किती इच्छा असेल की मला आज ओझं व्हायचं नाही, आज मला झोपायचे, आज मला सुट्टी घ्यायचे, आज मला आराम करायचे, आज मला जिम्मेदाऱ्या पार पाडायच्या नाहीत, आज मला औषधं खायची नाहीत, आज मला कंपनीत जायचं नाही, कितीही त्याची इच्छा असली तरी त्या गाढवाला मरमरून ते करावंच लागतं. लक्षात ठेवा, ज्याचं ओझं त्याच्या आयुष्यावर, त्याच्या पाठीवर आहे. पण येशू म्हणतो की जे कष्टी आहेत आणि जे ओझाखाली दबलेले आहेत भाराने, अशा सगळ्या लोकांना येशू म्हणतो, या माझ्याजवळ, तुमचं ओझं माझ्यावर सोपवा, तुमचं ओझं माझ्यावर सोपवा आणि माझं ओझं तुम्ही घ्या, माझे जू तुमच्या पाठीवर तुम्ही घ्या, कारण माझे जू सोयीचे आहेत, माझं ओझं हलकं आहे. आज जे जू तुम्ही वाहत आहात तुमच्या खांद्यावर, त्या कुठल्याही गोष्टीचं जू तुम्ही वाहत असाल, पण लक्षात ठेवा, ते जू वाहत असताना अनेक वेळेला तुम्हाला त्रास आणि तुम्हाला प्रॉब्लेम होत असतात. आणि जे ओझं घेऊन आज तुम्ही जीवन जगतात, कधी कधी माणूस असं होतो की आयुष्य नसलेलं बरं, जीवन नसलेलं बरं, मेलेलंच बरं, एवढं ओझं आज माणसाच्या आयुष्यावरती आहे. पण येशूने तिथे दाखवलेलं आहे, काही टेन्शन घेऊ नका, मी माझं निर्गमन पूर्ण करणार आहे यरुशलेममध्ये जाऊन. म्हणून त्याने आधीच त्या गोष्टीची सुरुवात केली आणि त्याने गाढवीच्या शिंगरूची निवड केली. जे गाढवीचं शिंगरू, जे गाढव ज्याला इज्जत नाहीये, ज्याला एवढं अशी इज्जत नाही की त्याचे किती लाड करावे की काय असं पण नाहीये, किंवा जो नेहमी ओझ वाहण्याचं काम करतो त्या प्राण्याची देवाने निवड केलेली आहे. म्हणून लक्षात ठेवा, कधीतरी किंवा क्वचित याच्या आधीही तुमची अवस्था अशीच असेल की तुम्ही इज्जतीची अपेक्षा करत असाल, पण तुम्हाला इज्जत कोणी देत नव्हता. तुम्हाला वाटत होतं की कधीतरी एक चांगला दिवस यावा की तो फ्रीपणे जगेल, मोकळेपणाने मी जगेल, नाहीतर उठलं की आहे जिम्मेदाऱ्या, कर स्वयंपाक, धू भांडी, धू कपडे, कर काम, जा कंपनीत, जा शेतात, अमक कर तमक कर, करावंच लागतं. पण अनेक केलेला माणूस म्हणतो की कधीतरी मला असा एक दिवस माझ्या आयुष्यात यावा की माझ्यावरती कुठलंही जू किंवा कुठलंही ओझं नसेल, हलकं निवांत फ्री दिवस गेला पाहिजे, मोकळा दिवस गेला पाहिजे आनंदामध्ये. पण माणसाच्या जीवनावर, माणसावर एवढा बोजा आहे की त्याला फ्री जीवन जगताच येईना. पण लक्षात ठेवा, प्रभू येशू ख्रिस्ताने आपली ओझी स्वतःवर घेतलेली आहे. येशू ख्रिस्ताने आपलं ओझं वाहिलेलं आहे. येशू ख्रिस्त गाढवीच्या शिंगरूवर बसला, टाइमपास करायला नाही. येशू ख्रिस्ताने गाढवीच्या शिंगरूची निवड केली, मजा म्हणून नाही, काहीतरी दिखावा म्हणून नाही. त्याच्या मागची जी कारणे ती अशी आहेत जी मी तुम्हाला प्रवचनात सांगत आहे. म्हणून लक्षात ठेवा, येशू त्याच्यावर बसला आणि त्याच्यानंतर त्याला इज्जत किती आली बघा. वाटेमध्ये लोकांनी वस्त्र टाकले, वाटेमध्ये लोकांनी झावळ्या टाकल्या आणि गाढवीचं शिंगरू ज्यावर येशू होतं तो एवढा रुबाबाने आणि एवढा ऐटीने गेला की जसं त्यालाच ती इज्जत दिलेली आहे, जसं त्याचाच स्वागत सत्कार केलेला आहे. कारण काही असो, येशूचं केलं पण येशू मुळे त्या गाढवाला तर मिळालं. म्हणून जर येशू तुमच्या आयुष्यामध्ये आहे, येशूचं जू आणि येशूचं ओझं तुम्ही तुमच्यावर घेतलेलं आहे, तुमच्यामध्ये येशूला स्थान दिलेलं आहे, तर कारण काही असो, येशू मुळे का होईना तुम्हाला पण इज्जत मिळणार आणि सन्मान मिळणार. लक्षात ठेवा, विसरू नका.
येशू तुमच्यात आहे तर लक्षात ठेवा, येशूला दिलेली इज्जत, येशूला दिलेला महिमा कुठेतरी तुम्हालाही मिळत असतो. लक्षात ठेवा. गाढवीचं शिंगरू विचार करत असेल, एवढे वर्ष कोणी मला विचारलं पण नाही, जो तो यायचा बोझा टाकायचा, मला झेपवत नाही एवढा ओझा माझ्या अंगावर टाकायचा आणि मला मारून मारून का होईना घेऊन जायचं आणि त्याचं काम करून घ्यायचं. रस्त्यात खड्डे असो की दगड असो की पाय घसरो, पण ते काम करावंच लागायचं. पण आज तो म्हणत असेल की माझा रस्ताही चांगला आहे, माझ्या रस्त्यामध्ये झावल्या टाकलेल्या आहेत, माझ्या रस्त्यामध्ये लोकांनी वस्त्र टाकलेले आहेत. त्याला असं वाटत होत असेल की त्याला इज्जत आणि त्याला महिमा मिळत आहे, मिळणारच आणि वाटलंच पाहिजे. जर येशू तुमच्यात आहे तर येशूच्या नावात तुम्हाला पण इज्जत आणि महिमा मिळणार, लक्षात ठेवा. हे तर झालंच, पण लक्षात ठेवा, आज तुम्ही जे ओझे वाहत आहात ना तुमच्या आयुष्यावरती, तो प्रत्येक ओझा देवाच्या हातात द्या, कारण देवाने तुमच्या माझ्यासारखी निवड केलेली आहे. आपण जे आहोत गाढवासारखे, येशू येण्याच्या आधी असलं जीवन जगत होतो, पण आता याच गाढवांना देवाने निवडलं आणि त्याच्या जवळ आणलं आणि ज्यांनी त्याची वाणी ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवला तितक्यांच्या जीवनात किंवा जीवनावर येऊन तो बसलेला आहे. म्हणून जर तो तुमच्या जीवनात येशू आलेला आहे तर तुम्हाला पण तो महिमा, मान, सन्मान मिळणार. म्हणजेच लक्षात ठेवा, तो परमेश्वराचा महिमा परमेश्वराचाच आहे. पण बायबल म्हणतं जो देवाचा आदर करतो देव त्याचा आदर करतो. म्हणजे जर परमेश्वराला महिमा मिळत आहे तर त्यातून कुठेतरी महिमा देव तुम्हाला पण देईल. आणि जेव्हा देव महिमा देतो तो साधा नाही, तो खूप मोठा आहे, जो मनुष्य देऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, इथे बायबलमध्ये आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताने त्या गाढवीच्या शिंगरूची निवड केली आणि त्याच्यावर बसला. म्हणून आज तुम्ही पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं ओझ, तुमचा बोजा, तुम्ही तुमचं ओझ, तुमचा बोजा येशूच्या हातात द्या. तुमचं ओझ व्हायला येशू समर्थ आहे. गोळ्यांचं ओझ वाहता, दुःखाचं ओझ वाहता, समस्यांचं ओझ वाहता, प्रपंचाचं, जिम्मेदाऱ्यांचं कुठलं ओझ वाहता, निराश होऊ नका.
आज येशूला सांगा, परमेश्वरा माझं ओझं तुझ्यावर सोपवतो आणि तुझं ओझं जे हलकं आहे आणि तुझे जे सोयीचे आहे ते माझ्या जीवनावर घेतो. म्हणून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम, संकट, समस्या आणि जे काही ओझं असेल देवाच्या चरणाशी समर्पित करा. आणि ज्या गोष्टी देवाच्या चरणाशी तुम्ही तुमच्या आयुष्यातलं ओझं समर्पित केलंय त्याच्याकडे 4 टाइम लक्ष लावत बसू नका. आता जर तुम्ही तुमचं ओझं येशूवर सोपवलेलं आहे आणि येशूचं ओझं जर तुम्ही तुमच्यावर घेतलेलं आहे तर येशूच्या आज्ञांकडे, येशूच्या वचनाकडे लक्ष लावा की येशूची काय इच्छा आहे, काय योजना आहे, की मी काय केलं पाहिजे, म्हणजे ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करा. कारण देवाचं तुम्ही जे काही करता, देवाने सांगितलेलं जे काही तुम्ही करता, तर याचा अर्थ लक्षात ठेवा, देवाचं ओझं तुम्ही तुम्हावर घेतलंय, देवाचे जू तुम्ही तुमच्यावर घेतलेत आणि तुमच्या ओझ्यापेक्षा देवाचं ओझं हलकं आहे, लक्षात ठेवा. तुमचं जे जू भारी आहे त्याच्यापेक्षा देवाचे जू हलके आहेत आणि सोयीचे आहेत. म्हणून जर तुम्हाला तुमच्या या ओझ्यातून सुटका पाहिजे तर लक्षात ठेवा, परमेश्वराला तुमच्या हृदयात घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये देवाला घ्या, तुमच्या जीवनात येशूला घ्या. या लोकांनी वाटेमध्ये झावळ्या टाकल्या, कोणी कपडे टाकले. आज तुम्हाला पण काहीतरी टाकायचं आहे. तुम्ही कपडे टाकाल, झावळ्या टाकाल, पण लक्षात ठेवा, आज तुम्हाला येशूच्या चरणाशी तुमचं ओझं टाकायचं आहे. तुमचे वाईट स्वभाव, तुमच्या वाईट सवयी येशूच्या चरणाशी तुम्हाला टाकायच्या आहेत. ज्या वेळेला तुम्ही ते टाकाल तुमचं ओझं, तेव्हा येशू त्याच्यावर पाय देऊन चालेल. तो तर चालेल, पण जर तुम्ही विश्वासाने त्याला तुमच्या हृदयात घेतलं असेल तर देव तुमच्या मध्ये येऊन बसेल आणि तुम्हाला एवढं सामर्थ्य देईल, एवढा अभिषेक देईल की तुम्ही ते तुडवत तुडवत पुढे जाल आणि देवाच्या योजना पूर्ण कराल.